किंवा पळून गेलेल्या जे पक्षाचे लोक आहे, eknath shinde आणि अजितदादा पवार यांच्या बऱ्याचशा सीटवर त्याचा परिणाम झालेला आहे, नक्की आहे. तर बेसिकली सध्याचा काळ हा अत्यंत कठीण आहे लोकशाहीसाठी. राजकारणातलीच दुसरी बाजू, लोकांच्या प्रश्नांची दुसरी बाजू हे जे विरोधी गटात असतात ते मांडत असतात, त्या अर्थाने ते प्रतिपक्ष असतात, विरोधी पक्ष नसतात. तर बेसिकली सध्याचा काळ हा अत्यंत कठीण आहे लोकशाहीसाठी, संविधानासाठी. आणि मोदी आणि फडणवीस, म्हणजे मोदी आणि फडणवीस म्हणताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे पूर्णपणे संविधान विरोधी आहे हे मला सांगायचं आहे. त्यासाठी काही प्रश्न आम्ही काढलेले आहेत आणि त्या संदर्भात मोदींनी, शहांनी आणि devendra fadnavis यांनी बोललं पाहिजे असं मला वाटतं. तर सर्वात पहिले तर आपण हे म्हणतो की विपक्ष आहे, विरोधी पक्ष आहे असं म्हणतात, पण तो खरं प्रतिपक्ष आहे, म्हणजे एक दुसरी बाजू आहे राजकारणातलीच दुसरी बाजू, लोकांच्या प्रश्नांची दुसरी बाजू हे जे विरोधी गटात असतात ते मांडत असतात, त्या अर्थाने ते प्रतिपक्ष असतात, विरोधी पक्ष नसतात. पण नरेंद्र मोदी असो किंवा devendra fadnavis असो, यांनी विरोधी पक्ष एवढंच नाही तर ते आपल्या दुश्मन कॅटेगरीमध्ये आहे असं बघून संविधानिक तरतुदींचा, संविधानिक प्रक्रियांचा अपमान केलेला आहे असं माझं मत आहे. नकार देण्याचं एक जे स्वातंत्र्य असते की काही गोष्टी आपल्याला मान्य नसतील तर त्या आपण नाही म्हणू शकतो, ते नाही म्हणण्याचं स्वातंत्र्यच यांनी नकारलेलं आहे. जे कोणी आपल्या निर्णयाला नाही म्हणतील, जे कोणी आपल्यासोबत सहमती दर्शवणार नाही त्या लोकांवर वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस लावल्या जातील, त्यांची चौकशी केली जाईल आणि त्यांचा आवाज दाबला जाईल. ही प्रक्रिया संविधानाला मान्य नाही आणि त्यामुळे त्याबद्दल तुमच्याशी मी बोलतो आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की E D, C B I, income tax department यांना त्यांनी एक संविधानिक स्वायत्तता त्यांची नष्ट केलेली आहे. भारतीय संविधानानुसार या स्वायत्त यंत्रणा आहेत आणि त्यांनी निपक्ष पद्धतीने चौकशी केली पाहिजे. या चौकशी यंत्रणाच आहेत. म्हणजे ईडी सारखी ऑर्गनायझेशन समजा आपण उदाहरणार्थ घेतली तर एखाद्या पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्याशिवाय ईडीचा कोणताही रोल नाही, कारण की ती केवळ चौकशी यंत्रणा आहे. आणि त्यामुळे जिथे जिथे राज्यामध्ये आपलं पोलीस आहे त्या पोलिसांना एक एफ आय आर दाखल करायला लावायचा आणि भ्रष्टाचाराची साधी केस, जी करप्शनची केस आहे ती ओढून ताणून मनी लॉन्ड्रिंगची केस दाखवायची, म्हणजे काळा पैसा पांढरा केल्याचं प्रकरण आहे ते असं दाखवायचं. कारण की जसं आपण पाहिलं मधल्या काळामध्ये इथे अडीच वर्ष वेगळं सरकार होतं, त्यांचं सरकार नव्हतं भाजपचं, तेव्हा त्यांनी असं केलं की एखादा एफ आय आर दाखल झाला असेल आणि तो करप्शनच्या अंडर येत असेल तर अँटी करप्शन ब्युरो राज्याचं त्याच्याबद्दलची कारवाई करू शकते. पण ते डावलून मुद्दामून मनी लॉन्ड्रिंगची केस दाखवायची आणि त्या केसेस ओढून ताणून आपल्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत घ्यायचा हा जो प्रयोग आहे हा भारतीय संविधानाला मान्य नाही. त्यानंतर या सगळ्यातून या सगळ्या स्वायत्त संस्था ज्या असल्या पाहिजे चौकशी यंत्रणा, त्यांच्यावर यांनी एक विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह मोदी, शहा आणि devendra fadnavis यांच्या कर्तृत्वातून निर्माण झालेला आहे. उदाहरणार्थ आपण पाहायचं असेल तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री जेव्हा योगी आदित्यनाथ झाले तेव्हा त्यांच्यावर साधारणतः साडेचारशे ते पाचशे केसेस या रजिस्टर होत्या. त्यातल्या काही आपण आंदोलनाच्या राजकीय कारणांमुळे दाखल झालेल्या सोडल्या तर गंभीर गुन्ह्यांच्या तरी सुद्धा एकशे त्र्याहत्तर केसेस होत्या. पण आदित्यनाथ हे स्वतः मुख्यमंत्री झाले, स्वतः स्वतःसाठी प्रपोजल तयार केलं की मी हे सगळे गुन्हे माझ्यावरचे माफ करत आहे आणि ते गुन्हे स्वतःवरचे स्वतः माफ करून ते सँक्शन करून घेऊन नील स्वतःचं रेकॉर्ड तयार केलं. हे कोणत्याही भारतीय संविधानातच नाही, जगातल्या कोणत्याही कायद्यात असं बसत नाही नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यांची पूर्ण गँग आहे जी असंवैधानिक आहे. गँगच हा शब्द त्यासाठी आहे. ही झुंड आहे, ही गुंडागर्दीची झुंड आहे, जे राजकीय लोकांचे कपडे घालून राजकारण करण्याच्या निमित्ताने भारतीय संविधानाच्या आणि लोकशाहीच्या मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून या लोकशाहीमध्ये घुसून जे संविधानाची तोडफोड करत आहेत त्या गँगचे प्रमुख नरेंद्र मोदी आहेत. भारताच्या संविधानाची सुरुवात आम्ही भारतीय लोक अशी होते. हे आम्ही भारतीय लोक म्हणजे आपण सगळेजण आहोत जे वेगवेगळ्या जातीचे आहे, बहुजन समाजाचे आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, आदिवासी आहे, दलित आहे, यांना आम्ही भारतीय लोक ही संकल्पना मान्य नाही, कारण की यांची शुद्धतेवर आधारित, स्वच्छतेवर आधारित संकल्पना आहे. रंगानी गोरे, उंच आणि जे असे शुद्ध असतात, शुद्ध बीजातून आलेले वगैरे, अशा लोकांची मान्यता केवळ प्रथम नागरिक म्हणून जणू काही असली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था यांनी तयार केलेली आहे. आणि म्हणून माझा प्रश्न आहे devendra fadnavis यांना की महाराष्ट्रामध्ये आम्ही भारतीय लोक ही संकल्पना भाजप पाळते का? इथले दलित, ख्रिश्चन, मुस्लिम, अल्पसंख्याक आणि लैंगिक अल्पसंख्याक म्हणजे जे जे हिजडे, छक्के आपण काय म्हणतो त्यांना, त्या अशा सगळ्या बोलीभाषेत आपण जे म्हणतो, हे सगळे तृतीयपंथी जे आहे त्यांचं अस्तित्व यांना मान्य आहे का यांनी सांगावं. हे जर संविधान मानत असतील तर त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. धर्मनिरपेक्षता हे तत्व यांना मान्य आहे का हे यांनी एका ओळीत सांगावं की आम्हाला धर्मनिरपेक्षता हे तत्व मान्य आहे, हे एका ओळीत त्यांनी सांगावं. हे जर सांगू शकत नसतील तर ते संविधान विरोधी आहे. त्यांनी संविधानाचं सार्वभौमत्व मान्य आहे का हे सांगितलं पाहिजे की संविधानच सार्वभौम आहे, पक्षाचा कोणताही आदेश सार्वभौम नाही, कोणत्याही पक्षाचा झेंडा महत्त्वाचा नाही, कोणत्याही धर्माचा धर्मग्रंथ महत्त्वाचा नाही, केवळ सार्वभौमत्व हे भारताचं संविधानाने सांगितलेलं मान्य आहे असं त्यांनी सांगावं.
संविधानाचं सार्वभौमत्व मान्य असेल तर भारत कोणताच धर्मग्रंथ श्रेष्ठ मानत नाही, केवळ संविधानच श्रेष्ठ मानतो, असं devendra fadnavis यांनी एका ओळीत इथे सांगावं. कोणत्याही धर्माच्या आधारे वंचित करणारे, धर्माच्या आधारे कोणाचाही दर्जा कमी करणारे कायदे आम्ही कितीही बहुमत मिळालं तरी करणार नाही, असं हे सांगू शकतात का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. बाबत अमानुषता, स्त्रियांच्या दर्जाबाबत अमानुषता बाळगणारी जी मनुस्मृती आहे ती आम्हाला मान्य नाही. भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही मनुस्मृतीचं दहन करतो असं सांगायला तो तयार असतील तर हे संविधान प्रेमी आहे. राजस्थानच्या उच्च न्यायालयामध्ये मनूचा पुतळा लावलेला आहे. जर नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे जाहीरपणे सांगायला तयार असतील आणि त्याच्यावर कृती करायला तयार असतील की आम्ही राजस्थानमधला मनूचा पुतळा काढतो कारण की तो अतार्किक आहे, ते विचार चुकीचे आहे, ते संविधान विरोधी विचार करणाऱ्या माणसाचा पुतळा आम्ही राजस्थानच्या उच्च न्यायालयातला काढून टाकतो असं सांगायला जर ते तयार असतील तर ते संविधान प्रेमी आहेत, नाहीतर ते संविधान विरोधी आहेत. गोवा, मणिपूर, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पॉंडिचेरी, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश येथे लोकांच्या सहभागातून मतदान प्रक्रियेतून निवडून आलेले सरकार आपल्याला मान्य नाही म्हणून ईडीचा दबाव असेल, भ्रष्टाचार असेल, पैशांचे अमिष असेल, अशा खाली बदलवून टाकलेल्या यांनी, पाडलेल्या यांनी आणि स्वतःची सत्ता स्थापन केलेली आहे. ईडीचा, सीबीआयचा, नंतर आय टीचा आणि या सगळ्या यंत्रणांचा गैरवापर करून दोन मुख्यमंत्री आणि अकरा मंत्री भारतातले जे कार्यरत असताना यांनी त्यांना अटक केलेली आहे आणि यापूर्वी कार्यरत असलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करण्याची घटना घडलेली नाही. याच्यामधून मोदींनी एक अभूतपूर्व अशा प्रकारची संविधानिक गुंतागुंत तयार केलेली आहे, हे पण मला आपल्याला सांगायचं आहे. त्यांना असं वाटते की आपण आपल्या अधिकारांचा गैरवापर करून संविधानाची सगळी तोडफोड करून या सगळ्यांना अटक केलेली आहे आणि ते फार गौरवास्पद आहे. अमित शहा तर बदल्याच्या भावनेने वागत असतात सगळ्यांशी. आणि त्याच्यामध्ये जर उद्या असं झालं की जिथे जिथे भाजपचं सरकार नाही त्या राज्य राज्यांमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा उद्या भाषण करायला गेले आणि तिथल्या राज्य सरकारने त्या पंतप्रधान पदावर असलेल्या माणसाला अरेस्ट केली तर तुम्ही आम्ही आपण कोणीच काही म्हणू शकणार नाही, कारण की चुकीचा पायंडा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पाडलेला. साधारणतः हा पायंडा आहे, संविधानिक नैतिकता आहे की तुम्ही चौकशीचे आदेश द्या, चौकशीसाठी बोलवा, पण मुख्यमंत्री पदावर बसलेल्या माणसाला अटक करायची असं कधीही भारतीय संविधानाच्या नुसार झालेलं नाही. शेवटचा मुद्दा आहे की devendra fadnavis असो, अमित शहा असो किंवा नरेंद्र मोदी असो किंवा त्यांची सगळी गँग असो, या सगळ्यांनी माहिती आणि करमणुकीसाठी असलेला सिनेमा भ्रष्ट करून टाकलेला आहे आणि आता माहिती आणि करमणुकीसाठी सिनेमा न राहता तो अपप्रचार, चुकीची माहिती आणि करमणुकीच्या ऐवजी फसवणूक करण्यासाठी सिनेमा काढला जातो आहे. याच्याबद्दल सुद्धा देशाची माफी मागायला पाहिजे. नाहीतर त्यांनी काढलेले, त्यांनी सपोर्ट केलेले, नरेंद्र मोदींनी ट्विट करून आणि devendra fadnavis आणि भाजपा लोकांनी रांग लावून जे सिनेमे दाखवले लोकांना, त्या एकेका सिनेमावर त्यांनी जाहीरपणे आमच्याशी चर्चा करावी, आम्ही सांगतो त्या सिनेमातलं काय खोटं आहे, त्यांनी ते सांगावं की खोटं नाही. एवढ्या प्रकारे जर देशाची दिश दिशाभूल राजकीय नेते एकत्रित मिळून करत असतील तर ही राजकीय झुंडशाही जी आहे ती संविधान विरोधी आहे, एवढंच मला आपल्यासमोर सांगायचं. आणि एक अत्यंत बेताल वक्तव्य करणारे, बुद्धीची कमतरता असलेले eknath shinde हे मुख्यमंत्री आहेत. मी अत्यंत थेट आपल्याशी संवाद साधतो आहे हा, आणि मी काल पण भाषणात सांगितलं, आज पण मी सांगतो, मी जे वक्तव्य करतो त्याची जबाबदारी माझी आहे. म्हणजे मला वाईट वाटतं की एवढ्या वाईट पद्धतीने संविधान तोडफोड करणाऱ्या लोकांना इतके दिवस आपण सत्तास्थानी बसू कसं देऊ शकतो? महाराष्ट्राचा धर्म जागृत का होत नाही? आपल्याला वाईट का वाटत नाही की घटना अशा प्रकारे कुस्करली जात आहे? त्यांनी परवा वक्तव्य केलं एकनाथ शिंदेंनी की काही अर्बन नक्सल असलेल्या सामाजिक संस्थाच्या लोकांनी यांना सपोर्ट केलेला आहे महाविकास आघाडीला आणि निवडणुकीच्या काळात त्यांनी त्यांची बाजू लावून धरली आहे. माझं एकनाथ शिंदेंना स्पष्टपणे आव्हान आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की त्यांना जर अशा अर्बन नक्सल ऑर्गनायझेशन माहीत असतील तर त्यांनी एकतर त्याची सगळी माहिती पोलिसांना दिली पाहिजे आणि ज्या ज्या कोणत्या अर्बन नक्सल ऑर्गनायझेशन असतील त्यांना त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, जाहीरपणे वक्तव्य त्यांनी केलेलं असल्यामुळे त्यांनी जाहीरपणे अशा ऑर्गनायझेशनची लोकांची यादी जाहीर केली पाहिजे. नाहीतर eknath shinde यांनी अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करणं, खोटारडी माहिती पसरवणं आणि मुख्यमंत्री पदावर बसून मुख्यमंत्री पदाचा अपमान करणं यासाठी महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागितली पाहिजे. काहीही बोलतात, कसंही वागतात, हे आपण कसं खपवून घेतो हा प्रश्न आहे संविधानिक नैतिकतेचा असेल तर.